Audio Jungle.
मनसे पदाधिकाऱ्यांची दिवसेंदिवस दादागिरी वाढत चालली आहे. कळंबोली येथे असंच काहीसं प्रकरण समोर आले आहे. अनेक ठिकाणी राजकीय पक्षपात होताना दिसत आहे. अंतर्गत पक्षामध्ये वाद, मतभेद, त्याचबरोबर दादागिरीची प्रकरणं सातत्याने कानावर येत आहेत. कळंबोली येथे मनसे पदाधिकारी परप्रांतीयांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहेत. महानगरपालिकेचे कर्मचारी कळंबोली येथे अतिक्रमण कारवाईसाठी येथे गेले तेव्हा त्यांच्यावर तेथील मनसे पदाधिकारी परप्रांतीयांच्या वतीने व कारवाईच्या आड येत मोठ्या आवाजात कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सुनावत असल्याचा व्हिडिओ काढत दम देताना दिसत आहेत. कारवाईमध्ये तो अडथळा आणण्याचा सातत्याने प्रयत्न करत होता आणि गोंधळ घालत होता. मनसेच्या वरिष्ठ नेत्याने याची दखल घ्यावी अशी कळंबोलीमधील नागरिकांची मागणी आहे. परंतु अद्याप तशी दखल मनसेकडून घेण्यात आली नसल्याचे निदर्शनास आले. मनपा अतिक्रमण कारवाई ही मनपा अधिकाऱ्यांची आहे की अशा गोंधळ घालणाऱ्या ज्यांच्यावर राजकीय वरदहस्त असणाऱ्यांची, असा प्रश्न निर्माण होत आहे. मूग गिळून गप्प बसणारी पनवेल महानगरपालिका कधी कधीच वर डोके काढते की काय असे आजचे चित्र दिसून आले आहे. त्याचबरोबर मराठी भाषेवर राज्यामध्ये मनसे परप्रांतीयांवर आवाज चढवत असतात, पण कळंबोलीमध्ये परप्रांतीयांना पाठीशी का घालत आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नक्की यामागचा हेतू मनसेचा काय आहे याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
कोणत्या
गाडीवर आम्हाला पण जायचं लवकर.
म्हणजे काय तुम्हाला कुठे जायचं? तुम्हाला कुठे जायचं?
दुसरीकडे पण जायचं ना.
कुठं
दुसऱ्या गाडी आहेत ना, तू बोलतो जाऊ ना मग, या गाड्या तर घेऊन ये पहिले.
मग दाखवतो ना मग तुम्ही किती. मग मी तुम्हाला सांगतो ना, ही माझी जिम्मेदारी आहे या दोन्ही गाड्या आणायची माझी. सगळ्या गाड्यांवर कारवाई करा.
चल मग चल तिथं गाडी घेऊन
चला चला. मग तुमचा साहेब बोलतात तसं नाहीये.
तीन तीन गाड्या ऑफिसला नेल्या, या पण ऑफिसला नेल्या
रस्ता आज तीन गाड्या नेल्या.
कोण हे गाडी ऑफिस मध्ये गेली
आणि अजून तीन गाड्या ऑफिसला नेल्या.
कोणत्या?
आज
मी दाखवतो तुम्हाला गाड्या.
आज त्या पण नेतो ना.
तुम्हाला कुठं अतिक्रम कुठं कुठं येतं, फुटपाट फुटपाट वर जेवढं धंदा लागलेला असेल तेवढं उचलाचं
ते नाही हा हात गाड्या
फुटपाट. तुम्ही अतिक्रमणचं आहे तर काय तर तुम्ही अधिकारी.
ते तुम्ही साहेबांना पाठवा, आम्हाला साहेबांचा आदेश हा मला साहेबांचा आदेश येऊ द्या,
मी साहेबांना पाठवलं, बोलला केलं, मग मी तुम्हाला व्हिडिओ करायला आलो. मी मग करा ना फोन, आदेश आले ना करा फोन. मी आता साहेबांशी बोललो मग तर मी तुम्हाला आता बोलता. हे रख रख रख
मला साहेबांचा आदेश येऊ द्या, ते कारवाई करायची द्या.
म्हणा साहेब, तुम्ही तुम्हाला तुम्हाला साहेबांचा आदेश आलेला आहे का नाही?
तुम्ही सांगून नाही मला हातगाड्यांचा आलाय,
तुम्हाला साहेब तुम्हाला साहेबांचा आदेश आलेला आहे का नाही? दाखवा आदेश, दाखवा म्हणा.
हातगाड्यांचा मला दाखवतो ना.
साहेबांचा आदेश आलेला आहे ना, दाखवा म्हणा. मी मी आता जस्ट फोन केलेला साहेबांना, मी बोलणं पण केलेलं. तुम्ही बोलता आदेश आलेला आहे म्हणा, आदेश दाखवा तुमच्या पद्धतीने, दाखवा म्हणा फोटो.
फोटो नाही
फोटो फोटो टाकल्याशिवाय कारवाई होत नाही. हे नियम महानगरपालिकामध्ये पण लिहिलेले आहेत तुमचे.
असं नियम काय नाही,
महानगरपालिकामध्ये नियम लिहिलेले आहेत.
ते नियम पहिला
सुपरवायझरच कारवाई करू शकतो. तुम्ही सुपरवायझर, तुम्हाला आदेश आल्याशिवाय तुम्ही कारवाई करू शकत नाही. माझ्या जास्ती तुम्हाला माहिती पाहिजे. महानगरपालिकामध्ये तुम्ही सुपरवायझर आहे. काय आलंय त्याच्यात? काय तू सांग, तुम्ही सांगा ना. ना काय आलंय सांगा ना. बोला काय दिलेलं आहे काय तू तुम्ही सांगा ना. ना मन नाही येत. हा सांगा तुम्ही. चला तू काय बोलत? तू कोणा बोलशील म्हणजे? तू काय बोलतो पण? तू काय बोलतो तू?
हे पण तू आमच्यामध्ये आमच्यामध्ये काय येतो?
तू अधिकारी आहे ना? कोण माझा अधिकारी आहे. तुम्ही चुकीचा आहे.
तुझा काय अधिकार? तुझ्याकडे आमचं आमचं कारवाई चालू आहे ना.
कोण माझ्या गाड्यात बोल सगळ्या.
तू हप्ता घेतो रेकॉर्ड करणार हप्ता तू त्याच्याकडनं घे हप्ता.
हा हप्ता घेतो बोल. काय बोलायची बोल. हा कर रेकॉर्ड. हा बिंदास करा, बिंदास करा. हे बघा आधी अधिकारी हे कर्मचारी सुपरवायझर असताना पण सुपरवायझर असताना मी हे कर्मचारी त्यांच्या भाषेने बोलतात.
तू काही बोल, तुझा आपण विचार ठेवणार आहे.
म्हणजे विचार करा यांची दादागिरी. यांना जिथून हक्क भेटत नाही तिथून या फक्त हातगाडावाल्यांना तकलीफ द्यायचं. आणि मी माझ्या पद्धतीने बोलताव, मी माझ्या पद्धतीने बोलताव, मी माझ्या पद्धतीने बोलताव. मी मोबाईल इकडे टाकणार. माझा अधिकार आहे व्हिडिओ करायचा. माझा माझा अधिकार आहे व्हिडिओ करायचा. माझा अधिकार आहे व्हिडिओ करायचा. माझा अधिकार व्हिडिओ आहे. माझा अधिकार. तू सुपरवायझर आहे का? तू सुपरवायझर आहे? तू सुपरवायझर नाही. तू सुपरवायझर कर्मचारी बोलायचं नसतं. मी विभाग अध्यक्ष आहो. पहिले पहिले माहिती घेऊन घे. कोणाशी काय बोलायचं, कोणाशी काय. तुमचा अधिकार नाहीये माझ्याशी बोलता. तू माझ्याशी आहे ना. हे बघा महानगरपालिकाच्या कर्मचाऱ्यांची ही दादागिरी बघा. हे अंगावर चढायचं. हे बघा सुपरवायझर असताना पण काय करतो मी कोण समजल काय मी मी कोण आहे ना मी समजल उद्या. मी कोण मी पण कोण आहे ना समजल. मी समजल मी समजल मी समजल उद्या कोण आहे. मी समजल उद्या कोण आहे तुला. बस मी माहित आहे ना, माहित आहे ना. मग मी मी उद्या समजल महानगरपालिकामध्ये कोण आहे. आयुक्ताच्या सामने आहे ना उद्या विचार मी कोण. हा हे बघा सुपरवायझर असताना पण कशी कारवाई चाललेली आहे. मना तू तू ज्या भाषेमध्ये बोलले ना माझ्याशी त्याच भाषेमध्ये उद्या आयुक्ताच्या सामने बोलून दाखव.
हे गर्दी कमी करा.
बस. हा दाखव.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.